रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह स्पर्धेचं आयोजन रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह कार्यक्रम अंतर्गत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांच्या उपस्थितीत सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते नांगुर्ले फाटा ते अंजुरूण पर्यंत सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती फिटनेस का डोस आधा घंटा रोज हा संदेश या आयोजित करण्यात आलेल्या सायकलिंग स्पर्धेत देण्यात आला या स्पर्धेत पोलीस अधिकारी कर्मचारी शालेय विद्यार्थी विविध शासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी आणि विविध सामाजिक संस्थांचे सदस्य या सायकलिंग स्पर्धेत मोठ्या संख्येने उपस्थित होते ठिकाणी फिट इंडिया मोहीम अंतर्गत आम्ही एक दहा किलोमीटर सायक्लोथॉन रायगड पोलिसांनी ऑर्गनाईज केलेला आहे याच्यात कर्जत खुपोली हो या भागातले नागरिकांनी आणि मुलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते फिटनेस की डोज आधा घंटा रोज असा आपली मोहीमची टॅगलाईन आहे आजकालची जेन अल्फा आणि जेन झी जे आहे ते कुठलीही गोष्ट चांगली वाटली तर खूप डोप आहे असं म्हणतात तर आमच्याकडून हे प्रयत्न आहे की डोपच्या जे डोपमाईन आहे ते तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटी सायक्लिंग आणि रनिंग करून पण भेटू शकत आणि तो डोपमीन तुम्हाला ह्या माध्यमातून घेतला पाहिजे ना की मोबाईल फोन किंवा दुसरी कुठली जे इंटॉक्सिकंट्स असतात त्यांच्याकडनं कार्ज कर्जत आणि खालापूर विभागने खूप चांगलेपणे याचा ऑर्गनायझेशन केलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांच्याही अभिनंदन करते